मैत्रिणींनो, जय गजानन सर्वांना. आपण काढत आहोत दररोजसाठी सुंदर अशी 4 ते 4 ठिपक्यांची रांगोळी. त्याच्यासाठी मी 4 ते 4 ठिपके काढून घेतले आहेत आणि याच्यामध्ये आपण या पद्धतीने या दोन्ही डॉट असे जोडून घेतले आहेत. आता हा डॉट आपण या ठिपक्याला खाली जोडून घेत आहोत. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे या पद्धतीने आपलं स्वास्तिक इथे तयार झाला आहे. आता हा जो ठिपका आहे तो इथे सरळ आपल्याला जोडून घ्यायचा आहे. सेम याच पद्धतीने वरचा ठिपका मी जोडत आहे, त्याच पद्धतीने हाही जोडला आहे. या पद्धतीने आपलं स्वास्तिक इथं तयार झालं आहे. आता सिंपल हा ठिपका आपण असा समोर जोडून घेऊया. मैत्रिणींनो, दररोज काढण्यासाठी शुभ रांगोळी आहे. तुम्ही नक्की तुमच्या अंगणामध्ये ही सोपी रांगोळी आणि कमीत कमी ठिपक्यांचा वापर करून आपण काढली आहे, तर तुम्ही नक्की तुमच्या अंगणामध्ये ही रांगोळी ट्राय करा. या पद्धतीने आपण ही जी आपली लाईन तयार झाली आहे त्याच्यावरती आपण अशी अजून थोडी रांगोळी टाकून त्या लाईनला असं ब्रॉड बनवून घ्यायचं आहे थोडं. या पद्धतीने आपला इथे सर्कल शेप इथे तयार झाला आहे. आता या स्वास्तिकमध्ये आपण डॉट देऊया. या पद्धतीने इथे डॉट दिले आहेत. आता हा जो शेप आहे याच्यावरती या पद्धतीने मी सर्कल काढत आहे.
या पद्धतीने आपण चारही ठिपक्यांवरती 4 सर्कल इथे काढून घेतले आहेत. आता परत आपण हे जे सर्कल बाहेर काढले आहे ते या पद्धतीने रेष मारून जोडून घेऊया. आता याच्यावरती आपण सिंपल या पद्धतीने गोल करून जाळी बनवत आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी नेहमी जे व्हिडिओ अपलोड करत असते सोप्या आणि झटपट होणाऱ्या रांगोळी, बेसिक रांगोळी, तर ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. या पद्धतीने आपली सुंदर अशी इथे डिझाईन तयार झाली आहे. बघा आपली रांगोळी किती उठून दिसत आहे. आणि आता या सर्कलवर या पद्धतीने मी 3-3 पाकळ्या काढून असं सुंदर असं फूल इथे बनवलं आहे. तुमचा जर हात वळत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे एखादी फेविकॉल बॉटल असेल रिकामी पडलेली तर तिला स्वच्छ धुवून कट करून वरती त्याचं जे झाकण असतं त्याला कट करून घ्यायचं आणि कोरडी करून घ्यायची आणि रांगोळी त्यामध्ये गाळून भरायची. त्याच्यामध्ये रांगोळी भरून तुम्ही एकदम सहज त्यामधून रांगोळी पाडू शकता. नसे नाही तुम्हाला चिमटीत रांगोळी पकडता येत तर त्या पद्धतीने तुम्ही करून सुंदर अशी रांगोळी तयार करू शकता. बघा किती सुंदर अशी झटपट आपली रांगोळी तयार झाली आहे. आता आपण ही जी मध्ये डिझाईन काढली आहे त्याच्यावरती रांगोळीनेच असे त्याच पांढऱ्याच रंगाने मी 3-3 असे ठिपके देऊन घेते, ज्याने आपली रांगोळी अजून उठून दिसेल.
मैत्रिणींनो, माझ्या रांगोळी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, आपली सुंदर अशी रांगोळी आजची तयार झाली आहे. आता स्वस्तिक काढला आहे, त्याच्यामध्ये मी पिवळ्या रंगाचे डॉट देत आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये रंग भरायचा असेल तर तुम्ही रंगही त्यामध्ये भरू शकता. तुमच्या आवडीचे कलर त्यामध्ये भरायचे, त्याने अजून रांगोळी उठून दिसणार. मी ही रांगोळी अशीच ठेवत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.